राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते माननीय सुरेशराव चौगुले साहेब नरतवडेकर यांच्या पाच जानेवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नरतवडे हायस्कूल नरतवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. दत्त एज्युकेशन फाउंडेशन नरतवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख तसेच शिवसेनेच्या अंगीकृत संघटना व राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील तमाम शिवसैनिक.
प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर आयोजित बहात्तराव्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धा अंतर्गत मध्यवर्ती क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांच्या प्रेरणेनं माजी सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय पाटील, प्रशासन अधिकारी शंकर यादव यांच्या मार्गदर्शनाने मनपा शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धा, स्पर्धास्तर याबाबत माहिती होण्याच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणात आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचं आयोजन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये करण्यात आलंय. महात्मा गांधी मैदानावर नऊ, अकरा आणि चौदा वर्ष मुलं मुली धावणे, गोळाफेक, पोटॅटो रेस स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धा संयोजक क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, मध्यवर्ती सेक्रेटरी द्रोणाचार्य पाटील, संजय कडगावे, सुशील जाधव, विभागीय सेक्रेटरी विठ्ठल देवणे, प्रकाश गावडे, उमेश गाताडे, संदीप जाधव, राहुल बागडे, किरण माळी, मोहिद्दीन कमते, अजित काने कानकेकर, संतोष आंबेकर, मस्जिद नदाफ, संजय कुमार देसाई यांनी केलं. स्पर्धेचा निकाल याप्रमाणे: नऊ वर्ष मुलं पन्नास मीटर धावणं प्रथम राजवीर कांबळे, मनपा न्यू पॅलेस स्कूल, द्वितीय आदित्य जाधव, मनपा श्री ज्योतिर्लिंग विद्या मंदिर, तृतीय जिग्नेश दळवी, मनपा वीर व कक्कई विद्या मंदिर. नऊ वर्ष मुली पन्नास मीटर धावणे प्रथम प्राची महेश, मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी, द्वितीय आराध्या पाटील, मनपा वीर कक्कई विद्यामंदिर, तृतीय स्वर पवार, मनपा प्री शिवाजी विद्यामंदिर जाधववाडी. अकरा वर्ष मुलं पंच्याहत्तर मीटर धावणे यामध्ये प्रथम क्रमांक वाहिद खान, मनपा उर्दू मराठी स्कूल विक्रमनगर, द्वितीय स्वराज मोरे, मनपा न्यू पॅलेस स्कूल, तृतीय शिवम गुणवरे, मनपा प्री शिवाजी विद्यामंदिर जाधववाडी. अकरा वर्षांखालील मुली पंच्याहत्तर मीटर धावण्यात स्वरा पाटील, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर, द्वितीय शिखा सोनार, मनपा प्री शिवाजी मन विद्यामंदिर जाधववाडी, तृतीय जेनिया नदाफ, मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी. चौदा वर्ष मुलं शंभर मीटर धावणे समर्थ कुंभार प्रथम क्रमांक, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर, द्वितीय श्रेयस चौथे, मनपा नेहरू नगर विद्यामंदिर, तृतीय स्वयं कुंभार, मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी. चौदा वर्ष मुली शंभर मीटर धावणे प्रथम जी अत्तार, मनपा वीर कक्कया विद्यामंदिर, द्वितीय सृष्टी पट्टण, मनपा नेहरू नगर विद्यामंदिर, तृतीय स्वर मोरबाळे, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर. चौदा वर्ष मुले गोळाफेकमध्ये प्रथम क्रमांक तारिक खान, मनपा उर्दू मराठी स्कूल विक्रमनगर, द्वितीय राजवर्धन पाटील, मनपा श्री ज्योतिर्लिंग विद्यामंदिर, तृतीय हर्षवर्धन पाटील, मनपा ज्योतिर्लिंग विद्यामंदिर. चौदा वर्ष मुली गोळाफेक रेणुका माळी प्रथम क्रमांक, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर, द्वितीय आरुषी शहापूरकर, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर, तृतीय देवयानी कांबळे, मनपा अण्णासो शिंदे विद्यामंदिर. नऊ वर्ष मुले पोटॅटो रेस प्रथम क्रमांक विराट महापुरे, मनपा Maharashtra विद्यामंदिर, द्वितीय शौर्य खामकर, मनपा प्री शिवाजी विद्यामंदिर बावडा, तृतीय अनुराग वंगारे, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर. नऊ वर्ष मुली पोटॅटो रेस प्रथम आलिया शेख, मनपा प्री शिवाजी विद्यामंदिर बावडा, द्वितीय आराध्या चौगुले, मनपा वीर कक्कई विद्यामंदिर, तृतीय आराध्या पवार, मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी. अकरा वर्ष मुले पोटॅटो रेस प्रथम वहीद खान वाहिद खान, मनपा उर्दू मराठी स्कूल विक्रमनगर, द्वितीय नारायण मेरवा, मनपा श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर. अकरा वर्ष मुली पोटॅटो रेस प्रथम क्रमांक वेदिका दिंडे, मनपा महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी, द्वितीय पायल कदम, मनपा वीर कक्कई विद्यामंदिर, तृतीय उषा बाले सगोळे, मनपा श्री ज्योतिर्लिंग विद्यामंदिर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.